वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं प्रेरणा आशीर्वाद युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांचं निस्वार्थी नितांत प्रेम बहिणी साहेबांचे आशीर्वाद या सगळ्यांचा मेळ म्हणून पहिली गोष्ट कोणती घडली तर मला तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाली आणि ती तिसऱ्यांदा उमेदवारी आज सार्थकी लागली मी हॅट्रीक करू शकलो पण ती हॅट्रिक करताना ज्या पद्धतीनं आदरणीय उद्धवजी या संबंध आत्ताच्या निवडणुकीच्या या संकाळामध्ये ज्या कणखरपणे ते उभे राहिले ज्या धैर्यानं ते दिल्लीला सामोरे गेले किंवा त्यांच्याशी त्यांनी संघर्ष केला आणि त्याच्यासोबत महाराष्ट्रातील जनतेने त्यांच्यावर असलेला विश्वास प्रेम आदर जे व्यक्त केलं आहे त्याची परिणीती म्हणजे माझा विजय त्या विजयात आणखीन एक झालं रे त्या विजयाला कारण ती पहिली अशी निवडणूक आहे की जे भारतीय जनता पार्टी आमचे जुने मित्र आहेत ते असं म्हणतात की आम्ही सातत्यानं मोदींचा फोटो लावून जिंकून आलो आज मला खूप आनंद आहे की त्यांच्या फोटोशिवाय मी जिंकून आलो आणि तो ती जागा आमच्या आदरणीय उद्धवजींची होती त्या तो फोटो घेऊन मी जिंकलो आहे महाविकास आघाडीतील सर्व नेत्यांचे फोटो आमचा प्रमुख आदित्यजी ठाकरे याचं प्रेम यातून हा विजय आहे आणि त्याच्याही पलीकडे न विकलेले गेलेले निष्ठावंत या सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी काय त्याची तुलना करून बाजार मांडलेला गल होता आणि मला सगळ्यात मोठं दुःख कुठलं असेल तर वैचारिक आर्थिक सामाजिक व्यभिचार जो भारतीय जनता पार्टीने रुजवला आहे तो त्याचे चटकेत दिसत होते आम्हाला की त्यांनी इतकं नासावलं आहे सगळं राजकारण समाजकारण अर्थकारण आणि त्याला जन्तेने, जन्तेने मात्र तुम्हीसुद्धा आपण सगळ्यांनी अंतर्भूत होण्याची गरज आहे कारण तुम्हीसुद्धा एक्झिट पोल काय दाखवला होता आणि आज कुठल्या आपण जाऊन कोणत्या तोंडाने आपण सांगणार आहोत तर तुमचंही एक्झिट त्यांनी करून टाकलं जनतेने जनतेनं तुमचंही एक्झिट केलं आहे तुमचं एक्झिट होताना मात्र मला वेदना आहेत कारण शेवटी तुमचा एक चौथा स्तंभ आहे तो स्तंभ उभा राहायला पाहिजे बरं का तो न्यायिक भूमिका घेऊन उभा राहिलेला स्तंभ बघायचा आहे मला तो असा जेव्हा वाद जातो तो सुद्धा एक व्यभिचारच असतो एवढं लक्षात घेतलं तरी खूप काय मिळवलं असं म्हणे